हा दादा, मी जयश्री बोलते.
हा बोला.
म्हटलं थांबवा हे कुठंतरी, खूप मुलांचा घरून फोन येतोय सारखा. मुलगी खूप आजारी आहे मोठी, नाना आजारी आहेत. नाना तर असे आलेत की त्यांचं गॅरंटी कमी आहे.
नाही आता मला सांगा, थांबवायचं कोणी कोणाला थांबवायचं आहे का?
हं?
परवा दिवशी मी तुम्हाला बोललो, माझ्या जेवढ्या तक्रारी तुम्ही दाखल केल्या केलं,
हं. हा.
किती तक्रारी दाखल केल्या तर लिमिट आहे का काय?
किती आता मी काय बघितलं नाही दादा, थांबवा आपण तुमच्या हात. आता तुम्ही कुठंतरी मिटू आपण, येऊ देत.
तुमच्या तुमच्या सगळ्या
मी काय म्हणते, मी शब्द देते तुम्हाला, त्यांना बाहेर येऊ द्यात, मी स्वतः समोर घेऊन येते त्यांना.
हा.
पण हे थांबवा अहो, खरंच मुलगी खूप आजारी आहे. त्या दिवशी पप्पांना त्यांना भेटाय गेल्यापासून तिला फिट.
अहो ऐका ना वहिनी, मला सांगा सुरुवात कोणी केली? मला काय माहिती होतं का माझ्या?
दादा अहो तुम्ही मोठे आहे तुम्ही, आपण आज एकत्र राहिलोय, एकत्र दहा बारा वर्ष झाला आज आपण एकत्र काढलेत.
नाही नाही, ऐका ऐका की ऐका ऐका वहिनी साहेब, रामराजे बरोबर बसून मला अटक करा म्हणून मी बसले एस पीकडे जाऊन.
नाही तसं काय.
आणि ऐका की त्याच्यानंतर माझ्या जवळपास तेहतीस कंप्लेंट दाखल केल्या.
हा. नाही नाही केलं, एवढे नाही केल्या.
आणि मग आणि ऐका की माझ्या नाही नाही ऐका की नाही, आता मी मला सांगा मी काय करू?
हा.
मी माझ्या हातातलं
नाही, मी तुम्हाला हात जोडून सांगते, थांबा. हो का नाना, तुम्ही घरी माणूस पाठवा. नाना एवढे आजारी आहेत ना, चार दिवस सुद्धा त्यांची गॅरंटी नाही. मोठी मुलगी एवढी तब्येतीनं खराब आहे, तिनं पप्पांना पाहिल्यापासून सारखी फिटी होऊन पडते. आम्ही घरी जाऊ शकत नाही आमच्यावर.
आता नाही नाही माझ्या ह्याने काय आता एवढा एवढा विषय आहे की आता हे की तुम्हाला हे सगळं आता रामराजेने करायला लावलं का नाही? तुम्ही का
नाही दादा, त्यांचं कुणाचं नाव काय काही सुद्धा संबंध नाही. कोणाच कोणी काय केलं नाही, हे त्यांनी त्यांच्या ह्याने केलेलं आहे.
आता मला नाही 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 आता मला माहिती नाही का? चार चार बैठका झाल्या धोरणे असं सांगितलं, रामराजेने एक तारखेला
अहो काही संबंध नाही, ते आपले विरोधक आणि ते कशाला मदत करतात? मग मी आता त्यांच्याकडेच गेली.
मदत केली ना.
हा.
नाही नाही मदत केली ना, माझ्या विरुद्ध गुन्हे दाखल करायला लावायला मदत केलीच की रामराजेने, नाही केली असं कुठं सांग सांगून चालणार आहे?
काही संबंध नाही आपला आणि त्यांचा. मी काय म्हणते, तुमचं ना आमचं नातं होतं बरोबर. आज आपण एकत्र राहा, दहा बारा वर्ष झालं आपण एक बघितलेलं आहे, मी पण बघितलेलं आहे. राजकारण एवढं वाईट असतं तर मी कधीच हे केलं असतं. पण ऐका आता मुली, मी काय म्हणते तुम्हाला, मुलींकडे बघून तर फक्त ते खूप घरी तुम्ही कुणालाही पाठवा आणि घरच्या कंडिशन बघा.
मला काय
आणि नाना एवढे आजारी, त्यांनी खालीपणा घेतलाय, आजारीच होते अगोदरच, सहा महिने झाले त्यांना दवाखाना चालू आहे.
नाही नाही
पोट फुगले म्हणा.
दिगंबर चुकला, तुम्ही म्हणताय त्याला बोलायला पाहिजे. आता कोण देत नाही का मदत? रामराजे वगैरे आता कोण मदत करत नाहीत काय?
आता तुम्ही आहे की मोठ्या भावासारखे, कशाला कुणाला फोन करत बसू मी? मी त्यांच्या नाही आहे, त्यांचं आता ते आहे तिकडं. मी तुम्हाला डायरेक्ट कॉल केला असता का मी?
तुम्ही बोला, तुम्ही सांगताय रामराजे मदत करत नाही काय नाही. आता शरद पवारांच्या बरोबर मिटिंग, संजय मामाच्या बरोबर मिटिंग, अजितदादांच्या बरोबर मिटिंग, रामराजे मला फोन नाही काय करते आज ती सगळ्या बाजूनी मला वाटतं रामराजेने वापर करून सोडला असेल तेव्हा तुम्ही फोन करताय.
हो का, मी राजकारण काही बघितलं नाही. आपण
आधी
तुम्हाला जरी तसं कोणी काय सांगितलं असेल तर मी माफी मागते तुमची दादा. पण आहे का नाही, मुलांसाठी मुलींकडे तुम्ही घरी खरोखर घरी माणूस पाठवा. काय कंडिशन आहे बघा अगोदर.
मला दिगंबर दोन वेळा भेटला, तुम्ही भेटला त्याला एवढं
मग मी काय म्हणते, आता हे सगळं थांबवा. हे काही मग त्यांना बाहेर येऊ द्या, मी त्यांना समोर घेऊन येते. काय असेल ते आपण बसून मिटवू सगळं.
नाही, माझं काय म्हणणं नाही, भेटू आपण त्याला, भेटाय काय घेऊन ते बाहेर आलं की भेटू आपण त्याला.
पण हे थांबवा केसेस, नका ही करू. म- मी काय म्हणते, उद्याच्याला ते ना ना नाहीत ना, त्यांना त्यांना बघा तुम्ही ते.
मी पण नाही नाही आता काय झालं लक्षात घ्या, बघा शेवटी काय होतंय,
हो का, मनुष्य जन्म आहे. माझं फक्त एवढंच सांगणं आहे की आपण एकत्र राहिलेलो आहे, हे थांबवा आणि फक्त मुलांचा विचार करा. मुलं दहा बारा दिवस झाले शाळा चालू झाली, शाळेत पण नाहीत. आणि त्या दिवशी त्यांना फलटणवरून ऑफिसला तपासासाठी आणलं होतं, त्यावेळेस मुलं भेटाय गेली होती. ती मोठी मुलगी चक्कर येऊन तिथंच पडली आणि तिला दोन दिवसाला फिट येते. तुम्ही घरी कुणालाही पाठवा आणि विचारा फक्त काय घरची कंडिशन आहे.
मग मला सांगा ना, तुम्ही आता लोकांना खरं की बाबा आमच्याकडनं चुकलं आम्ही
मग मी तुम्हाला म्हणते की मी त्यांना माफी मागाय, मी पुढाकार घेते, मी स्वतः त्यांना घेऊन येते तुमच्याकडे. काय असेल ती तुमची माफी मागायला होते. फक्त हे सगळं थांबवा.
ना ती माफी नुसती मागू नका, आमचं काय मत नाही. मला सांगा बाबा, आमचं असं म्हणणं आहे की परत वकिलांना खर्च रामराजे करते का तुम्ही ते त्याला मध्ये जाऊन त्याचा एक व्हिडिओ तयार करा.
ऐक, तुम्हाला हा
रामराजे प्रत्येक सात लाख रुपये प्रत्येक केसला पन्नास लाख नरसोबा पण ना, सगळं कोणाच्या सांगण्यावर केलं, काय केलं, एक सगळं व्हिडिओ तयार करा.
मी तुम्हाला शब्द देते, त्यांना बाहेर येऊ द्या. आता जे तिकडं काही जाऊ शकत नाही, त्यांना बाहेर येऊ द्या. मी तिथं तुमच्या समोर सगळं करायला लावते हे.
नाही नाही तुम्ही नका जाऊ, तुमचा माणूस पाठवा कोणतरी, एक व्हिडिओ तयार करा.
कोण नाही पोलीस स्टेशन नाही कोणी करत, कोण नाही पोलिसां नाही तर कोण नाही. व्हिडिओ तयार करून देत, बोलून दे नाही साधं ते काय व्हिडिओ तयार करून देणार आहेत दादा? आणि कोण आहे माणूस पाठवायला?
वकील.
ठेव राहिलाय का माणूस सांगा बरं तुम्ही. कोण आहे घरी? आई आणि मुली आहेत फक्त. जे होते ते पण गेली, मुलं गेली ती.